Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि सकाळची वेळ आहे, रोजच्याप्रमाणे मी जसं तुम्हाला आता रोजचंच झालं माझं हे की ओट्यावर प्रचंड पसारा करतात आपले प्रशांतजी, त्यांचं त्यांच्या गोष्टी ते करून घेतात. मग त्यामुळे तर मी किचनमध्ये एंट्री केल्यानंतर एकदा प्लॅटफॉर्म थोडा क्लीन करून घेते आणि मग माझ्या रोजच्या कामांना सुरुवात करते. तर इथे माझं रोजचं जे रुटीन आहे त्याला सुरुवात झालेली आहे. आज प्रशांतजींना उपमा खाण्याचा मूड होता, नाहीतर ते शक्यतो मुसली आणि बॉइल्ड एग आणि ड्रायफ्रूटच खातात, परंतु ते बोलले की आज उपमा बनव आणि त्यांनी मला सांगतानाच सांगितलं की जरा आसट बनव, त्यांना आवडतो, आपण आसट म्हणतो तसं. आणि हो, काही ताईंचं म्हणणं असं की प्रशांतजींना तू अंडे नको देत जाऊ, तर पण जसं मी तुम्हाला सांगते नाही का, प्रशांतजी काही ऐकत नाही, त्यांना जेव्हा खायचा मूड असतो, हो त्यांना जर आपण सांगितलं ना की चतुर्थी आहे किंवा आज नका करू सोमवार आहे, मग अशा वेळेस नाही खाणार. पण बऱ्याचदा काय होतं, मी झोपलेली असतानाच ते दोन अंडे उकडायला ठेवून देतात आणि दोन अंडे खातात, पण ते त्यातला येलो पार्ट नाही खात, म्हणून काही रिस्की नाही आहे तसं खाणं. परंतु ते बोलले की नाही मला आज उपमा खायचा आहे, तर मी इथे छान असा त्यांच्या सांगण्यानुसार आसट असा उपमा बनवला. त्यांनी नाश्ता वगैरे केला आणि आता ते साईटवर जात आहे. हां,
क्यों शूट करा?
शूट व्हिडिओ के लिए. <laughs> Bye. And what are you doing right now? Oh, tea and look guys, unhealthy breakfast, bread and butter. Right, Karina? आणि इथे मी तीन बटाटे आणि तीन बीटरूट लावले, तर मी बीटरूट कटलेट बनवणार आहे करीनासाठी आणि याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, तरी छोट्या मोठ्या क्लिप मी ॲड करून देईल. दोन शिट्ट्या मी घेणार आहे.
साडी काढू का?
दुसरे पाईप आहे ना, नको काढू, वाळली का? आणि आज मला वालांच्या वालाच्या ज्या शेंगा असतात ना त्याची भाजी मला अशी हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट, आलं, थोडंसं लसूण, थोडीशी कोथिंबीर असं सगळं घालून मी वाटण तयार केलेलं आहे हिरवी मिरचीचं. आणि ते अशा अंश अंश असं म्हटलं जातं काहीतरी, तर अशा पातळ शेंगाची भाजी खायची इच्छा झाली म्हणून मी आज वालाच्या शेंगांची भाजी अशी केली, जी की खरोखर खायला खूप टेस्टी लागली. पण अशा भा भाजीबरोबर बाजरीची भाकरी पाहिजे. बाजरीची भाकरी खूप छान लागते अशा भाजीबरोबर. परंतु आता इथे माझ्याकडे बाजरीचं पीठ नाही आहे, तर सध्या तरी माझ्याकडे पोळ्याच बनतात. तर भाजी इथे बनवून तयार आहे,
यहाँ मेरे लिए बन रहे हैं बीटरूट कटलेट.
जो की मेरे
मेरे फेवरेट नहीं है, लेकिन tasty and healthy it is. Thanks.
Favourite नहीं है, फेवरेट नहीं है.
मट ईरानी कैफेचे मटन कटलेट.
और ये जा रहे हैं बीट बीटरूट कटलेट करीना जी के पास. आणि खूप सगळे झाले. मग ती बोलली मम्मा मी एकटीच खाणार आहे, भैया नाही आहे आता. म्हटलं तुला जेवढे खायचे तेवढे खा. आणि Happy त्याच्याबरोबर काय पाहिजे?
Thank you. Yes. Sauce.
ठीक,
थांब थांब थांब.
काही नाही, निवांत सांग पूर्ण घास खाऊन. छान आवडले.
हो हो, मस्त स्पायसी टँगी एकदम.
आणि आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे आणि हे बघा आम्ही काय करतो.
बुक वाचते.
करीना बुक वाचता वाचता मला झोपी लावते, झोप मम्मा झोप मम्मा. मी तिला सांगते झोप, प्रशांतजी केव्हाचे झोपी गेले. अरे ग हां, सॅटरडे काल आम्ही अक्कलकोटवरून आलो आहे.
सॅटर्डे.
बीटरूट ताटभर बीटरूट केले होते, पण एवढे नाही खाल्ले करीनाने, उरले त्यातले बरेच. प्रशांतजींचं जेवण झालं होतं. लंचच त्यांनी कितीला केलं? साडेसातला.
लंच केलंच नाही त्यांनी डायरेक्ट.
नाही, लंच केलाच नाही, साडेसातला डायरेक्ट डिनर केलं. आणि नंतर मग मी एकदा जेवल्यानंतर नाही तोंडात काही टाकत. महिला बीटरूट दिलं, त्यांना म्हटलं तुम्हाला पाहिजे का? हो, मग माझं डिनर बाकी आहे ना म्हणे. म्हणजे लंच केलं नव्हतं ना, तर ते लंच केलं बुवा. तर पाच बीटरूट कटलेट खाल्ले त्यांनी. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि प्रशांतजी गेलेले आहे साईटवर, त्यांना फोन आला होता साईटवरून आणि त्यांना बरं वाटलं आहे. खूप सगळ्या ताई काळजीपोटी विचारता, तर खरंच तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. जेवढे आभार मानू तुमचे तेवढे कमी आहे, मी तर असं म्हणेल. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी प्रार्थना केल्या होत्या आणि तुमच्या प्रार्थनेचंच मी म्हणेल की चीज झालं की प्रशांतजी लवकर बरे झाले. करीना झोपलेली आहे, माझी आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता मी देवपूजा करणार आहे आणि देवपूजा केल्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करेल. किचनवरती बरण्यांची इतकी गर्दी झाली आहे, फरसाण, भेळ, पीनट बटर, बाबा बाबा विचारू नका. आणि हो, हे कुंकाचा कलर खूप छान आहे, जे मी सिंदूर म्हणून लावते. जे मी कुंकुमार्चन केलेलं होतं देवीला, ते कुंकू माझ्याकडे जे जमा आहे ते मी लावते. तर असंच मी बोट लावून लावून घेतलं, असं आई असंच लावते. आणि वडिलांचा फोन आला होता माझ्या, तर दूध तापतंय म्हणून तिकडे बघते ॲक्च्युली. तर वडील प्रशांतजी ज्या दिवशी सिरियस झाले होते, म्हणजे त्या दिवशी जेव्हा मी रडत होते, रडून आई वडिलांशी बोलत होते, तर माझे वडील मला समजावत होते की बेटा एवढं लांब कोण आहे आपलं, काय करायचा तो पैसा, तुम्ही इकडे निघून या, काही कमी जास्त झालं कधी तर कोण आहे तिथे तुम्हाला बघायला, कोणी पटकन येऊ पण शकत नाही, एवढा लांबचा प्रवास. आणि माझे वडील कसे पॅरलाइज पेशंट आहे, म्हणजे ते जागेवर नाही आहे, ते स्वतःचे सगळे कामं ते स्वतः करू शकतात, सगळे ए टू झेड कामं ते स्वतःचे स्वतः करतात. इव्हन ते गल्लीमध्ये असं फिरता पण स्टिक वगैरे घेऊन. आणि माझ्या छोट्या बहिणीने त्यांना चेअर घेऊन दिली आहे, तर ते व्हीलचेअर असते ना, चेअरवर बसून मस्त त्यांच्या नातवांना सांगून असं भद्रकाली मातेचं मंदिर आहे, ज्याही कुठल्या देवदर्शनाला जायचं असतं त्यांना ते जातात. तर आणि स्वतः म्हणजे असं जागेवर नाही आहे, पण बाकी नाही कुठे जाऊ शकत. आणि बऱ्याचदा काय होतं, ते पहिल्यापासूनच थोडे हेल्दी वडील माझे, तसे ते मिलिटरी मॅन असल्यामुळे खूप त्यांची will power strong आहे आणि म्हणूनच एवढा मोठा अटॅक येऊ नये, ते स्वतःचे कामं स्वतः करू शकता. पण बऱ्याचदा ते पडता, बाथरूममध्ये पडून जाता, कॉटवरून उठल्या उठल्यानंतर पडून जाता, सटकते त्यांची काठी आणि ते पडता. तर खूप वाईट वाटतं, पण आता काय करणार, नाईलाज आहे. पण आम्हाला ह्याच गोष्टीचा आनंद आहे की ते स्वतःचे सर्व कामं स्वतः करतात. तर मला सांगून गेले की ते आले की त्यांना फोन लावून दे, मी त्यांच्याशी बोलतो, मी त्यांना पण सांगतो. आता प्रशांतजींना पण असंच सांगतील की तुम्ही इकडे निघून या, एवढं लांब राहू नका. आणि इतकं आभ्र आलंय ना बाहेर, म्हणजे दिवसा हे बघा मला लाईट लावावी लागली, म्हणजे जसं की संध्याकाळ झाली आहे, इतकं बाहेर असं पावसाचं वातावरण होतं ना तसं झालंय, एकदम डार्क झालंय बाहेर. तर चला आता मला दूध तापलेलं आहे, चहा करून पिते. शारदा मावशीला तुझ्यासारखाच कधीच घाम येत नाही चेहऱ्याला. तू कशी म्हणते माझ्या चेहऱ्याला घाम येत नाही, घाम येत नाही, तसं तिला पण येत नाही. यांना पहिले पप्पांना खूप यायचा पहिले, बापरे, म्हणजे पप्पा बसूच शकायचे नाही.
भैयासारखं.
बिला मावशीच्या घरी गेल्यावर आठवतं ना डायरेक्ट असं बापरे.
धारा सुटायची.
आणि त्यांनी एसी घेतला आणि <laughs> पप्पांना तेव्हा अटॅक आला. पप्पांचा घाम आहे ना अटॅक आल्यापासून बंद झालाय. शारू मावशीचं कानाचं ऑपरेशन झालं.
काय तिला काय झालं?
तिच्या कानाचा पडदा ऐंशी टक्के तिच्या कानाचा पडदा हे झाला होता, तुटला होता. पण का मला सांगा, कान आपला किती छोटा, सिरियस प्रश्न आहे हा, आणि त्याचा पडदा केवढा असेल, आणि त्याच्यासाठी त्यांनी मांडीची स्किन काढली डॉक्टरांनी.
टाकला ना त्यांनी. छोटाच असतो पण ते टाकते ना. हम्म.
दुसऱ्या दोन पण गावातच राहता, म्हणजे पाचही जणी एका ठिकाणी आहे, मीच एकटी इथे आहे.
जा ना मग. अच्छा आहे, तू पण जा.
त्या दोघी जर आलेल्या आहे तर तू पण जा ना मग, तुला काय प्रॉब्लेम?
माझं काय, मी आहे ना.
मी आहे ना माझ्या पापा बरोबर.
पण आता तुम्हीच पेशंट आहे.
पेशंट तू काय करू शकते घरी राहून? जॉब तर आहे ना मला. मी आता सोमवारी किंवा मंगळवारी मी जॉईन करेल. मी एकदा जॉईन हा, पण मला हां, म्हणजे मला रिलीफ वाटायला लागला की मी कम कन्फर्म मंगळवारी तरी जाणार.
जाणार आहे का तुम्ही सोमवारपासून? तुम्ही मला मनापासून म्हणताय का जा का चेष्टा करताय?
नाही, जा ना, मनापासून बोल.
बिचारे माझे वडील रडत होते थोडे, मग मी तेव्हा थोडी इमोशनल झाले. पण मग मला असं वाटलं की बुवा अजून यांनाच बरं नाही.
काही नाही, तसं काही नाही, जाऊन ये तू. तुझ्या बाकी त्या दोघी बहिणी पण आल्या आहे ना, मग जा ना.
हम्म, त्या माझ्या बहिणींनाही असंच वाटलं की हीच एकटी नाहीये बुवा आता. मग ते बा म्हणून तसं झालं ऍक्च्युली की सगळ्या आल्या, मग कोण नाहीये, गुड्डाबाई मिसिंग. म्हणून मग बाबांनी म्हणे, ए माझ्या गुड्डीला फोन लावा रे, असं झालं ऍक्च्युली.
जा ना.
तू सम राहशील बरोबर.
तू तुझ्या पप्पांकडे जा, मी माझ्या पप्पांकडे. मी आणि पप्पा एकदम चिल आहे. पप्पा नाही, माझी प्लॅन पण बनले.
हा, <laughs> मी तिला काय प्लॅन बनवले?
तुला नाही सांगायचं.
हा.
हा का? पप हा का?
डॅडी डॉटर प्लॅन आहे ते.
मग तू पप्पांची काळजी घेशील?
मग पप्पांचं किती किती इझी येते ना, दो जेव्हा त्यांना एक भाजी पोळी डाळ भात, त्यांना नुसतं जेवायला लागतं आणि झोपायला गोळ्या द्यायचे लक्ष त्यांनी, बस.
नाही, मी ती आता पप्पा जर कामावर गेले तर मग तर ती दिवसभर राहतच नाही घरी.
काहीच काम नाहीये.
सकाळी जातील नऊ, संध्याकाळी साडेसहाला.
तेच तर बोलते मी.
ती माधुरी आहे ना, मी तिला विचारते अं, की ती अं, मी नसताना ती भांडे भांडे करेलच ती, तिला कामाची गरज आहे, ती बारालाच फ्री होऊन जाते. मग
तिला सांग कधी पण ये, पण भांडे
हा, नाही नाही, ती हो म्हणेल. कामात त्या लागल्या तेव्हाच त्या बोलल्या की नुसते झाडू फरची का बुवा, त्यांना तिन्ही कामं पाहिजे असतं ऍक्च्युली. म्हणजे असं लोक कसं मशीन लावायलाही बाई लावता, कपड्या काढा, घडे घाला, डस्टिंग वगैरे. तर मी तेव्हा नाही बोलले होते, पण मग मी तिला विचारते आज आली का की तू करशील का बुवा, बघते ती काय म्हणते काय नाही, कारण मग हा.
गिन्नलू विचारायचं तिला. गिन्नलू, गिन्नलू म्हणजे भांडे, बट्टलू म्हणजे कपडे.
गिन हा हा. मग तुम्ही व्यवस्थित राहाल ना, काळजी घ्याल ना. किती ताईंनी सांगितलं, दादा एवढे देव देव करायला गेले, मास्क लावला नाही. किती सांगतो दादांना तरी दादांना दादा ऐकत नाही, काही नाही.
गुदमरल्यासारखं होतं उमाचं.
मी सांगितलं की त्यांना असं गुदमरल्यासारखं होतं, सफोकेशन होतं म्हणून. आणि आज देखील प्रशांतजी मला उपमाच करायला सांगत होते, कारण की त्यांना काल केलेला उपमा खूप आवडला होता, परंतु मला उपमा खायचा नव्हता. त्यामुळे मी त्यांना बोलली की आज मी शेवयांचा उपमा करते. तर ते बोलले ठीक आहे. तर मग मी इथे आता शेवयांचा उपमा करते. परंतु उपमा रव्याच्या उपम्याला हळद टाकायची नसती आणि मी काय केलं, रव्याच्या उपम्याला हळद टाकली आणि शेवयाचा उपमा किंवा आपण तिखट शेवया देखील म्हणू शकतो, त्याला मी हळद टाकायला हवी होती तर त्याला हळद टाकायला विसरली. असं काही गडगड गडबडमध्ये डोक्यामध्ये काही विचार चालू असले की असं होतं. तरी पण छान झाला होता शेवयाचा उपमा, खायला देखील छान लागतो. आणि मी ड्रायफ्रूट पण टाकत असते एरवी, पण प्रशांतजींनी ऑलरेडी खाल्ले होते सकाळी, म्हणून मग मी त्याच्यामध्ये ॲड नाही केले. आणि इथे मी आता आज मसूरची डाळ बनवली आहे, पण मसूरची डाळ मी जरा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे वेगळ्या म्हणजे असं काही खास वेगळं नाही, परंतु जसं की प्रशांतजींना टमॅटो कशातच आवडत नाही, परंतु मसूरच्या डाळीमध्ये टमॅटो घातल्यानंतरच ती खूप छान लागते. म्हणून मग मी एकदम बारीक टमॅटो कट केला आज मसूरच्या डाळीमध्ये घालण्यासाठी. आणि म्हटलं की त्यांच्या लक्षातच येणार नाही असं टाकू, पण परंतु काही नाही, आपले प्रशांतजी बरेच हुशार आहेत, त्यांनी खातानी म्हटलंच. आणि मी जेव्हा टमॅटो टाकते काही ते काहीतरी डायलॉग मारतातच. आणि हे काय विशेष नाही आहे ॲक्च्युली, मी जरी दाखवते तुम्हाला, पण अचानक एकदम ऊन होतं आणि मी उभी अशी बाल्कनीच्या समोरच आणि एकाएकी जोरात मस्तपैकी पाऊस पडायला लागला थंडगार. पण आम्ही काय भजी वगैरे बनवून खाणार नाही आहे बिलकुल. काय बनवलं आहे तू हे? हे बघा, हे करीनाने बनवलं आहे ॲपेटायझर, म्हणजे की तिने खूप सगळ्या हॉटेलमध्ये खाल्लं आहे.
ॲपेटायझर.
मी आज फर्स्ट टाईम खा.
त्याच्यात चेरी टोमॅटो असतो, पण माझ्याकडे चेरी टोमॅटो नव्हता.
मग ह्या तीन वस्तूच असतात का? चीज, पायनॅपल आणि चेरी टमॅटो.
Cherry tomato.
आणि आज संडे आहे, परंतु प्रशांतजींनी आता चिकन खाणं बरंचसं कमी केलं आहे, तर प्रशांतजी इथे करीनासाठी घेऊन आलेले आहे तंदूर चिकन.
Thank you.
हे बघा, हे आमचं बच्चू इमोशनल झालंय बघा, रडतंय बघा. काय मस्टर्ड आणि याच्यामध्ये ग्रीन चटणी आहे.
मस्टर्ड असेल. Green chutney.
आणि आता करीना खाणार आहे चिकन तंदूर. एन्जॉय. खाऊन सांग पप्पांना कसं आहे. हा, इथे मी आहे ना खाऱ्या शंकरपाळ्यांचं कणिक भिजून दिलं आहे. रेसिपी बऱ्याचदा टाकली चॅनलवर, त्याच्यामुळे जस्ट दाखवते. तर करीना आता हे शंकरपाळे लाटून देईल मला, तिला तिच्यासाठीच बनवते खारे शंकरपाळे. करीना मॅडम आपल्या शंकरपाळे करायला बसल्या आहे.
S T P U क्या होता है?
मला चष्मा पण
चाइल्डहूड फ्रेंडशी गप्पा मारते.
ओ क्रेझी.
ते बघा, आता सुरी पाहिजे हां, फोनवरच बोलू राहील.
मेरा डीवी
शर्ट चष्मा द्या.
चष्मा देऊ. हे बघा प्रशांत असे शर्ट काढून झुल्यावर फेकता. इथे मी शंकरपाळी तळायला घेतलेली आहे. एक बॅच तळून झाली, दुसरी बॅच कढाईमध्ये आहे आणि तिसरी बॅच परातीमध्ये आहे. तर करीनाला खारे शंकरपाळे आवडतात, करीना आणि प्रतीक दोघांनाही खारेच आवडतात, म्हणून खारेच केले. हे बघा, इथे माझे सगळे शंकरपाळे तळून झाले आणि खूप छान खरपूस झाले होते, एकदम कुरकुरीत क्रंची झाले होते. आणि इथे चालली आहे मसाल्याची तयारी. कांदा भाजत ठेवला आहे मी आणि कांदा, खोबरं, आलं, लसूण त्याचा मसाला देखील करून ठेवणार आहे. आणि इकडे शेंगदाणे तळले जात आहे चिवडा बनवण्यासाठी.
कांदा आणि खोबरं आम्ही असंच जरा जास्त भाजत असतो. आता याच्यामध्ये पाहिजे आलं, लसूण आणि कोथिंबीर. आणि तर लसूण सोललेलं आहे मी, पण आलं कोथिंबीर नाही, त्याच्यामुळे मी हे सध्या असंच ठेवते. आलं कोथिंबीर आली की मग तो मसाला मी ग्राइंड करेल. आणि इथे चिवडा माझा तयार झालेला आहे मुरमुऱ्यांचा, जो प्रशांतजींना आवडतो. नॉर्मल, खूप असा जास्त नाही आहे, अर्धा किलो मुरमुरे असतील हे. आता भरून ठेवते बरणीमध्ये. आणि शंकरपाळे देखील मस्त थंड झाले, ते भरून ठेवते बरणी. करीना मॅडम आता ड्रायव्हिंग करून चाललंय वडिलांना घेऊन. हळू चालव गं बाई.
चावी घेतली का?
हो.
मी आतली चावी काढून ठेवेल घराची, म्हणजे तुम्हाला आल्यावर गाडीच्या चावीने घर उघडता येईल. त्यात घराची चावी पण आहे ना.
ठीक आहे.
हम्म, पाऊस पडतोय, हळू चालव.
नाही. बाय.
आम्ही सर्व मिळून जे डिस्कशन करत होतो, मे बी आवाज क्लिअर आहे की नाही, परंतु तुमच्या लक्षात आलंच असेल आणि नसेल आलेल तर मी सांगते की हो, मी आता उद्या सिन्नरला जाणार आहे माझ्या माहेरी, कारण माझ्या सगळ्यात छोट्या बहिणीचं कानाचं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे. आणि मला आईवडिलांना पण भेटायचं होतं. मागे माझी आई पण बरीच आजारी होती, तुम्हाला सगळ्यांना तर कल्पना आहेच, ती नाशिकलाही ॲडमिट होती. आणि करीना आहे पप्पांकडे बघायला, त्याच्यामुळे मग ते दोघं मला बोलले जा. आणि आम्ही चर्चा करत होतो तेवढ्यात प्रशांतजींनी माझं तिकीटही बुक केलं. तर म्हटलं चला ठीक आहे. आणि करीना व्यवस्थित तिच्या पप्पांची काळजी घेते आणि आता महाराजांच्या कृपेने प्रशांतजी पण आपले व्यवस्थित झालेले आहे. तर मी उद्या जाणार आहे. आता करीना बोलली चल मम्मा मी तुला ऑइल मसाज करून देते, आणि ती जेव्हाही आली की मला असंच ऑइल मसाज करून देते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.